हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही आता इथं म्हणत असाल की आम्ही दोघी मिळून काय करतोय, तर आता सध्या आम्ही तयारी चालू आहे. कशाची तयारी चालू आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आता पूजा इथं सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेते आणि मी त्या कुकरला लावून घेते. तर आता ते काय आम्हाला काय करायचं आहे ते पुढे बघाच. आज आहे वीराचा birthday आणि आता आमची तयारी चालू आहे पावभाजीची. तर इकडं पूजानं कुकरमध्ये सगळ्या भाज्या लावलेल्या आहेत. दोन कुकर लावलेले आहेत, कारण एका कुकरमध्ये पूर्ण भाज्या बसणार नाहीत, त्यामुळं एका कुकरमध्ये फक्त बटाटे लावलेले आहेत आणि दुसऱ्या कुकरमध्ये सगळ्या भाज्या वगैरे लावलेल्या आहेत. आणि आता मी इथं कट करते, कांदा कट करते पावभाजीसाठी. वीरा हॅपी birthday म्हण बरं. शौर्य खाली बस पडशील.
अतुल बिराजदार काय टाकलं ऐका ना दीदी.
हॅपी birthday पिल्लू. हा बोल.
अतुल बिराजदार ना हो. हॅपी birthday माय.
तर आता मी मस्त कांदा कट करून घेते आणि नंतर फोडणी जेव्हा पावभाजीला फोडणी वगैरे दिली जाईल तेव्हा तुम्हाला बोलते. Bye bye. भाज्या वगैरे सगळ्या कुकरला लावून दिल्या, कुकरला भाज्या शिजल्या सगळ्या. तर दोन्ही कुकरची हवा वगैरे गेल्यानंतर पूजा तिकडे थोडंफार डेकोरेशन करत आहे. तर मी इथं पावभाजी करायला घेतलेली आहे. तर इथं पातेल्यामध्ये मी थोडंसं बटर आणि थोडंसं व तेल हे टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जिरे मोहरी टाकलेले आहे आणि त्यानंतर मी थोडंसं हिंग टाकलं आणि त्यानंतर कढीपत्ता सॉरी कांदा वगैरे कट करून ठेवलेला होता तो कांदा टाकला आणि कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आणि कांदा परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर मी थोडेसे टोमॅटो कुकरला लावून दिले होते दोन तीन आणि थोडेसे कट करून घेतलेले होते जेणेकरून तेलात टाकता येईल. तर आता पूजा डेकोरेशन करत करत होती. तर जास्त काय आम्ही डेकोरेशन करत नाही, बलूनचं डेकोरेशन तर बिलकुल आमच्याकडे नसतं जास्त करून, कारण आमच्याकडे सगळे खूप लहान लहान मुलं आहेत. बाळ माझ्या पूजाची किंवा माझ्या दोघींची पण लहान आहेत आणि ते म पुल मुलं त्याच्यासोबत खेळतात, ते तोंडात घालतात, त्यामुळं आम्ही जास्त बलूनचं डेकोरेशन करत नाही, थोडंफार घरच्या घरीच डेकोरेशन करतो. तर आता इथं माझं टोमॅटो वगैरे व्यवस्थित तेलामध्ये परतून झाल्यानंतर मी तेलामध्येच मिरची वगैरे टाकलेली आहे आणि त्याचबरोबर आपला जो पावभाजी मसाला आहे त्याचीसुद्धा एक पुडी मी तेलामध्येच टाकलेली आहे, कारण जेव्हा आपण पावभाजी मसाला हा तेलामध्ये टाकतो ना तेव्हा त्याचा कलर हो खूप छान येतो.
तर मस्त पावभाजी मसाला मी तेलामध्येच टाक टाकून घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आज माझ्याकडे बीट नव्हतं. बीट जर जेव्हा आपण पावभाजीला बीट वापरतो ना थोडंफार तेव्हा ब-, पावभाजीचा कलर हा खूप छान येतो, पण आज मला बीट भेटलं नाही त्यामुळं मी बीट वापरलेलं नाही. तर आता व्यवस्थित सगळं ते तेलामध्ये मसाले परतून घेतल्यानंतर थोडंसं मला तेल कमी वाटलं मग मी परत तेल थोडंसं टाकलं आणि त्यानंतर परतून घेतल्यानंतर आपल्याला जे स्म-, भाज्या सगळ्या स्मॅश केलेल्या होत्या त्या भाज्या मी यामध्ये क-, टाकून घेतलेल्या आहेत. तर मी अगोदर स्मॅश करून घेतल्या जेणेकरून आपल्याला तेलामध्ये टाक टाकल्यानंतर जास्त स्मॅश करायची गरज लागणार नाही. तर सगळ्या भाज्या व्यवस्थित मी आधी स्मॅश करून घेतलेल्या होत्या आणि बटाटे आणि सगळ्या भाज्या स्मॅश केलेल्या सगळे मी तेलामध्ये टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आज आज मी तुम्हाला जास्त रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये सांगणार नाही, कारण काय आहे, आज जरा जास्त पावभाजी पंधरा वीस लोकांची पावभाजी आहे त्यामुळं टाकणार आहे. जर याची डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी लवकरच तुमच्यासोबत ते डिटेलमध्ये रेसिपीसुद्धा घेऊन येईल. तर थोडंफार पाणी टाकलेलं आहे ॲडजस्टमेंट करण्या कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवण्यासाठी. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित झाकून ठेवून द्यायचं आहे. तर आता जेव्हा आपण पावभाजी म-, करत असतो तेव्हा थोडासा मसाला जो तेलामध्ये टाकायचा आणि थोडासा मसाला वरून टाकायचा, जेणेकरून आपल्या पावभाजीला मस्त टेस्ट येईल. आणि जेव्हा आपण पावभाजीमध्ये एक्स्ट्रा पाणी टाकतो तेव्हा ते पाणी थंड न टाकता थोडंसं गम गरम करायचं आणि ते टाकायचं, त्याने ते पावभाजीची टेस्ट ही खूप छान लागते. तर आता पावभाजीमध्ये पाणी वगैरे टाकलेलं आहे, कन्सिस्टन्सी मला व्यवस्थित वाटत आहे. तर आणि त्यानंतर मी यामध्ये थोडंसं बटर टाकले आणि याला आपल्याला थोडंसं झाकून ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघू शकताय. कोणाचा birthday आहे बाई? तुझा birthday आहे? विराकडी
हॅपी birthday.
इकडे बघ बा वीरू,
हो, देते देते. बघायचं भावाने इथून बसून बघायचं असते.
वीरू इकडे बघ बाई.
birthday का तुझा? Happy birthday.
तर इथं birthday चं थोडंफार डेकोरेशन केलेलं होतं. विजा वीराचा हा दुसरा birthday आहे. पहिला birthday पण पहिला birthday पण आम्ही असाच प्रकारे घर घरीच केला होता आणि दुसरा birthday आहे. आणि वीरा इतके सुंदर सुंदर पोज देत होती ना आज फोटो काढायला, नेहमीपेक्षा आज फोटो जरा जास्त सुंदर निघत होते आणि ती खूप पोज देत होती. आणि जेव्हा केक समोर आणून ठेवला तेव्हा शौर्यला ज-, जमतच नव्हतं, त्यावर जे आपण नाव टा-, टाकतो ते पापडी असते त्याला ते खायची होती, त्यामुळे फक्त पटकन केकचा फोटो काढून घेतला आणि त्याला ते खायला दिलं. तर आता मी इथं ओवाळून घेते ह्याला तिला. आणि त्यानंतर आमचं the photoshoot वगैरे चालू आहे, फोटो वगैरे पण सोबत सोबतच काढतोय आम्ही सगळे मिळून. आम्ही ओवाळून घेतलं आणि फोटो वगैरे काढ फो फोटो वगैरे काढते. आणि आजच्या फोटो इतक्या सुंदर निघत होते, कारण पूजा कारण वीरा इतक्या सुंदर पोज देत होती आणि ती इतकी सुंदर छान बसली होली बसलेली होती ना, त्यामुळं फोटो पण छान निघत आहेत. तर आईपप्पाने वगैरे पण ओवाळून घेतलं.
आणि इथं मस्त आई पप्पांनी छान असं गिफ्ट तिला दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय तिला अंगठी केलेली होती छोटीशी आणि तीसुद्धा मस्त अंगठी घालण्यासाठी बोट पुढे देते, जणू शहाण्या माणसासारखं ती बोट पुढे देत होती आणि मस्त अंगठी घालून ती सगळ्यांना दाखवत होती. तर आता इथं सगळ्यांनी आम्ही ओवाळून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला बोलते.
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Veeru. Happy birthday to you. Ten.
ए, सर, ए, लागली की पायाला पोळण.
थोडी घाला लय घाल.
अरे पोळण रे खाली.
birthday झाल्यानंतर आम्ही सगळ्यांना पावभाजी दिली आणि ब पाव वगैरे मस्त मी गरम करत होते आणि त्या गरम केल्यानंतर सगळ्यांना पूजा सगळ्यांना वाढत होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. छोटंसं आमचं birthday चं सेलिब्रेशन कसं वाटलं घरच्या घरी तेही सुद्धा तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. सगळ्यांना दिल्यानंतर लास्टला आम्ही खाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर पूजाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.